नमस्कार मंडळी, saroj Worldमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. मी सरोज. आज आपण मोठी सुकट बनवणार आहोत आणि मोठी सुकट बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते आपण आता पाहणार आहोत. मोठी सुकट बनवण्याआधी आपण ती घेतलेली आहे आणि ती एका चाळणीने चाळून घेणार आहोत. चाळणीने चाळून घेतल्यानंतर आपण ती जी सुकट आहे ती मी तुम्हाला दाखवते की ती कशी निवडायची. ती चाळणीने चाळून का घ्यावी, कारण त्यामध्ये खर असते, थोडी कचकच लागते ती आणि कालवण केल्यानंतर कचकच लागायला नको म्हणून आपण ती चाळून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे मोठी सुकट असते. तिच्या तोंडाचा जो भाग असतो, सुकी असते ती, तिचा तोंडाचा भाग काढायचा, तिचे जे पाय आहे ते नखाने काढायचे आणि शेपटीचा जो भाग शेपटीचा भाग आपण नखाने काढून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपण ही जी सुकट आहे ती आपण गरम पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत. भिजून झाल्यानंतर छान मऊ होते आणि मऊ झाल्यानंतर ही लवकर शिजते, त्यामुळे आपण गरम पाण्यात भिजत घालणार आहे. आणि तिचा जो वास आहे तो वास देखील गरम पाण्याने बऱ्यापैकी निघून जातो, म्हणून आपण त्याला गरम पाण्यात घालणार आहोत. आता याच्यासाठी साहित्य काय लागतंय आपल्याला, वार्षिक मसाला जो आपण करून ठेवतो तो मसाला मी दोन चमचे घेतला आहे, हळद घेतलेली आहे, कांदा लसूण मसाला आहे, हा गरम मसाला आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे, कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे फोडणीत टाकायला. त्या पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल टाकायच्या तर नाही टाकल्या तरी चालतील. आलं आणि लसूण आहे आणि चिंचेचा कोळ आहे. चिंचेचा कोळ टाकल्यामुळे ती तिला असं वशट वास येत नाही आणि उग्र वास येत नाही आणि भाजी त्याची छान होते. आता मी दोन चमचे तेल घेते आहे, त्यामध्ये कांदा घालून घेत आहे. कांदा तेलावरती परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा छान गुलाबी रंगावर प होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. त्यातच आपण टोमॅटो देखील घालणार आहोत. टोमॅटो आणि कांदा आपल्याला तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे आणि गॅस बारीक करायचा आहे. एकदम मोठ्या गॅसवरती कांदा आपण जर केला टाकला तर तो जळायची शक्यता आहे. त्यातच आपण हिरव्या मिरच्या दोन तीन खुडून टाकणार आहोत. आलं आणि जे लसूण आहे ते लसूण देखील आपण त्यात टाकणार आहोत. हे हलवून घेतल्यानंतर आपण त्या हलवून घ्यायचं आहे आणि हलवून घेतल्यानंतर छान एक एक करून आपण जे कोरडे मसाले आहे ते देखील आपल्याला यामध्ये घालायचे आहे. त्यामध्ये आपण आता कढीपत्त्याची पानं टाकून घेणार आहोत. कढीपत्ता टाकून घेतल्यानंतर कढीपत्ता अखंड न टाकता मी तुकडे करून टाकलेले आहे. हाताने असे तुकडे करून टाकले की भाजीमध्ये ते खाल्ले जातात, नाहीतर अखंड पानं टाकले तर ते वाया जातात आणि कोणी खात नाही, त्यामुळे ते बाजूला काढून ठेवले जातात. अशा पद्धतीने तुकडे टाकून मी त्यात कढीपत्ता टाकलेला आहे. आता हळद घालायची आहे.
लाल मिरची पावडर म्हणजेच आपण वार्षिक मसाला जो आहे तो घातलेला आहे. त्याच्यानंतर गरम मसाला घालायचा आहे आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. आणि हे सगळे जे मसाले आहे ते मसाले आता परतून घ्यायचे आहे आणि मसाले जळायला नको म्हणून थोडंसं आपण त्यात पाणी घालणार आहोत. आणि मी आता फोडणीमध्ये हिंग घातलेला आहे. हिंग घालून झाल्यानंतर मी थोडंसं पाणी घालणार आहे. पाणी घालून झालं की ती परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपण छान कांदा शिजू देणार आहे. आणि साईडला आपण जे मोठी सुकट जी भिजत घातली होती ती आता आपल्याला यात टाकायची आहे, पण ती हाताने पिळून घ्यायची आहे आणि त्यातलं पूर्णपणे पाणी सगळं काढून टाकायचं आहे. आणि ती जी सुकट आहे ती या मसाल्यावरती आपण परतून घेणार आहोत आणि पिळून काढून झाल्यानंतर आपण ती त्या मसाल्यामध्ये टाकणार आहोत आणि हलवून घेणार आहोत. आणि हलवून झाल्यानंतर छान आपण त्यामध्ये शिजा शिजण्यासाठी थोडंसं सफिशियंट असं पाणी घालायचं आहे. गरम पाणी घालायचं आहे, गार पाणी अजिबात घालू नका. गार पाण्याने ती शिजणार नाही, त्यामुळे गरम पाणी आपण घालणार आहोत. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला छानपैकी वाफ काढायची आहे. त्याच त्याआधी आपण जो चिंचेचा कोळ आहे तो कोळ आपण यामध्ये घालणार आहोत. चिंचेचा कोळ घातल्यामुळे त्याचा उग्र असा वास येत नाही आणि भाजी उत्तम होते आणि रुचकर लागते. त्यामुळे आपण चिंचेचा कोळ घालून घेतलेला आहे. आता आपल्याला ही चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालतो आहे आणि हलवून घ्यायचं आहे. हलवून झाल्यानंतर आता आपल्याला ही जी भाजी आहे ही वाफेवरती शिजवायची आहे. त्यासाठी आपल्याला यावर झाकण ठेवणं ठेवावं लागणार आहे. मिनिटांनी मध्ये मध्ये आपण आता हलवून घेणार आहोत आणि शिजली का ते बघणार आहोत. शिजून दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपण त्यामध्ये कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर ही नेहमी शेवटी घाला आणि सुंदर अशी मोठी सुकट आपली बनवून तयार आहे. आणि आता आपण ती सर्व करणार आहोत. आता गॅस बंद करून आपण ती सर्व करतो आहे. सर्व केल्यानंतर ही पहा, चमचमीत आणि झणझणीत अशी मोठी सुकट बनवून तयार आहे. आणि जर मी बनवून दाखवलेली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि माझी ही जी रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. माझी ही जी रेसिपी आहे ती तुम्ही शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.